हम्म.
हाय हाय काहीतरी आहे.
हाय हाय हाय, थांबा थांबा, जाईल जाईल जाईल.
हाय हाय मोठा आहे. थांब थांब, नाही जात बाबा, लय मोठा आहे.
मोठा आहे.
ए हे लय मोठा आहे. थांब कुठं? हा दोघं तिथेच आहे.
बहुत बडा मछली सपडा है. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बरेच दिवस झाले, मला थोडं जवळजवळ दीड महिना झाला आपण यूट्यूबला आपला व्हिडिओ अपलोड केला नाही आणि आज बऱ्याच दिवसांनी आपण आज व्हिडिओ करतोय. ती पण म्हणजे उल्हास नदी. समोर बघा, ही उल्हास नदी आहे. भरपूर अशी पाण्याने भरली होती मागे. आता मे महिन्यामध्ये सव्वीस तारखेला पा पाऊस पडला ना, अवकाळी पाऊस पडला, पण भरपूर असा पाणी झालेला. आणि नदीची पात्रता बघाल ना, खूप मोठी पात्रता आहे. आता पा पाणी झालं ना तर फुल त्या शेवटपर्यंत असं पाणी होतं इकडे. आणि आज आपल्याबरोबर बघा मासे पकडायला किती लोक आलेली आहेत. <laughs> बघा, सगळी मासे पकडायला आलेत नदीवर आम्ही. <laughs> आणि खास आमचे साडो पुण्यावरून आलेत. <laughs> बघूया आता आपल्याला उल्हास नदीमध्ये भरपूर असे मासे आहेत. बघूया आपण पागेर आणला, आपण पागेर आणलाय बघा, हा पाग आणलाय ना, तो आपण आता नदीमध्ये टाकून बघूया आपण कोणकोणते मासे मिळतात आपल्याला. सुरुवात करूया. थोडासा ऊन आहे, ऊन लागतो थोडासा, गरमी चालू आहे कारण जो पावसाला चालू झालेला नाही, पण अवकाळी पावसामुळे भरपूर असं नदीला पूर आला होता. जसं सव्वीस जुलैला पाऊस झाला होता ना, तसंच सेम पाऊस पडला होता सव्वीस मेला. आणि या सव्वीस मेला भरपूर असा या न उल्हास नदीला भरपूर असं पाणी आलेलं. त्याला पहिलाच पाक टाकायला लावलंय पाण्यामध्ये. Go start. पाय ते पाय बघत जा किती खोल आहे. हा बस, खडक लागतो खाली आहे ना. कदाचित ना मासा सापडला वाटतं जाळ्यामध्ये, थोडा अंदाज वाटतो. बघूया आहे का जातो तो. हे दगडीतून निघायचं बाहेर. हाय <laughs> मस्त <laughs> मोठा Chilapi सापडलेला आहे बघा. आणा आणा, असते असते. वा वा वा. <laughs> इकडे उत्साह बघा, इकडे बघा, इकडे उत्साह बघा. <laughs> बघा मा, मासा सापडलाय बघा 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 बघा. <laughs> हा बघा मित्रांनो, मस्त मोठा Chilapi बघा. वा वा वा, मस्त Chilapi. हा बघ,
खूप मोठा मासा सापडलेला आहे आता.
हा बघ मोठा.
कान कसे.
काढा ना, काढा ना.
हो का बाबा?
एका एका माशामध्ये एक पिशवी आमची फुल भरणार आहे आता.
नाही का?
का बा, काटे लागतील, काटे तर
बाबा हळू
का काटे व्यवस्थित मोठे आहे का काटे?
काटे बाबा.
झोपीशी तो मला चावून.
मग मोठा आहे ना तो.
हा, काटे काटे लागतील.
तोंड बंद कर.
हे घे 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 तू कर.
बाहेर सोडा ना, सोडा ना बाहेर सोडा, नाही जाणार, नाही जाणार. हा घे.
नाही चालेल.
नाही उडल ना तो, लगेच जाईल. हा लय मोठा आहे तो.
हा मोठा आहे, मोठा आहे.
थोड्या वेळाने हे करा.
हा थांबा. हा. हम्म. सोडा आता, सोडा सोडा तुम्ही.
डोळे बंद करू.
हा, हा.
खूप
दाखवा दाखवा दाखवा.
दाखव रे जरा भाऊ त्यांना.
अ बघा मोठा.
हम्म. ए- एक मिनिट थांबा थांबा.
हा व्यवस्थित पकडा.
हा, त्याच्यात बोट घाल, दोन्ही बोट घाल.
हा नाही प नाही प हे ना होणार. हा हा बघा मोठा चिलापा. किती पाऊण किलोचा होईल ना?
हम्म.
हा अर्धा अर्धा किलो वरती होईल बघा.
मग
अर्धा किलो.
चला आपली बोणी झालेली आहे. ए, पहिली बोनी.
ये देखो मछली
मछली बडा मछली.
मछली का पानी है. हात लगाओ तो डर जाएगी, बाहर निकाल तो मर जाएगी.
पकडा पकडा. चला पिशवीमध्ये टाकलेलं आहे. पहिल्याच पागामध्ये ना आपल्याला असं पाऊण किलोचा Chilapi भेटलेला आणि सगळ्यांना आनंद झालेला आहे, कारण पहिल्यांदाच बघतात ते मासा जाळ्यामध्ये अडकलेला पहिल्यांदा सगळी बघतात आणि एवढी सगळी जण मासे पकडायला आलेत म्हणून त्यांना आनंद झालेला खूप. काय पकडून ठेवू. <laughs> हे हे मस्त ना.
राहू दे, काय नाही.
हम्म.
पकडलेला मासा.
हा हा शिर्के बाबांनी बघा कसं टोप
ते बाबा आता
टॉवेल काढा.
बघा, टॉवेल राहू दे ना. हा बाबांची बारी, बाबांची बारी.
डोंगरे बाबा.
मामा पुढचा. हा
आमच्या डोंगरे बाबा.
चला तिकडं इथं नाही, इथं मला इथं पण बरोबर आहे ना.
इथं बरोबर मला अंदाज होता, बरोबर होता.
हे तिथं थोडं खोला असेल पण थोडा खोला असेल.
तिथं तिथं पण आहे, तिथं पण लागेल. खोल आहे ना, नको चला मग.
चला आता दुसरा पाक टाकूया आपण, बघूया. एक पाग्यामध्ये आलेला आपल्याला Chilapi मासा. चला बघूया आता इकडे सगळी बघा कशी बसलेत, मासा भेटतो का बघायला बसले सगळी.
वाट बघतोय आम्ही.
बघाल तर बघा ऊन लागेल म्हणून सगळ्यांनी डोक्यावर घेतले. एवढं ऊन लागतो.
मग हो खूप ऊन लागते आता.
हा मासा पहिला मासा भेटला कसा वाटला?
खूप छान, एकदम भारी.
किती म्हणतो होता.
एवढा मस्त आनंद आम्हाला एवढा कधीच असं झाला नव्हता की पहिल्यांदा आम्ही जस्ट बघितलं की नदीतून असा ताजा ताजा मासा आम्हाला जिवंत मासा.
आणि तू पहिल्यांदाच मासे पकडला तर पकडायला आलेत ना?
हो पहिल्यांदाच, कधीच नाही.
पहिल्यांदाच कधी गेलत नसेल नदीवर. प्रांजली बघ <laughs> इथे जोराने पण टॉवेल घेतले.
ऊन लागतंय.
इकडे दोघी जणी बसले ते बघ.
ऊन लागतो, कमी ऊन आहे हा तरी पण तुम्हाला गरम झालंय.
पण आहे. हा.
मग गरम होतोच आम्हाला.
मग ते बघ जसं ऊन लागलं प्रत्येकाने पिशवी, टॉवेल, टोपी घातलेली, अंग डोक्यावर घेतले सगळ्यांनी.
मी पिशवी घेतली.
आहे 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 मासा आहे परत वाटतंय. निघून नका देऊ. ते चप्पल ठेवले माहिती. मोठा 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 मासा अडकला अडकला वाटतं जाळ्यामध्ये का पागामध्ये आहे.
मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे,
भेटला का? नाही.
निघून जाईल का?
हो हो आहे का?
आहे
भेटला
हा, भेटला भेटला भेटला.
म्हणलो ना.
हा बघा, हा बघा, आणखी एक बागेरात भेटला तिला बी सेम तसंच धरा, तसंच धरा.
थांबा, तसंच तसंच धर.
निघाला नाही पाहिजे, निघून नाही झाला पाहिजे.
तो कोणीच ठेवा.
हा, आणखी एक Chilapi भेटलेला आहे बागामध्ये. बघूया आता. ओढा ओढा, हा व्यवस्थित ओढा. चला आणखी एक बोणी, सेकंड बोणी. हा मस्त. देव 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 देव, आस्ते आस्ते.
सोडू नका तो. नाही नाही, बघ बघा.
हा बघा, हा बघा, हातामध्ये बघा, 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 एवढा मोठा आहे.
ये आता काय
चला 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 चला, दोरी अटकेल ना? नाही ना?
नाही नाही नाही.
हा चला चला. उड्या मारा, उड्या मारा. आला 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 आला. हा बघा, हा एक हा एक हा एक Chilapi बघा. वा वा वा, याला सोडा खाली, याला सोडा का, सोडा.
त्याला खाली सोड. हा.
हा हा
उड्या मारतोय तो.
उडवलं
फोटो काढ, फोटो काढ. प्रांजली काढ.
पाणी टाका, पाणी टाका.
अंजली. बघू मामा इकडे बघ.
हो.
तो जाईल ते समज. मामा इकडे बघ.
आणखी एक Chilapi. <laughs> आपल्याला दोन Chilapi झालेले आहेत आता मोठे.
ए या चला पिशवी घेऊन या.
<laughs> पिशवी घ्या, चला चला पटापट चला या, चला मासे पकडायला
पिशवीवाले या पिशवीवाले.
चला पिशवी टाका, पिशवी टाका.
पिशवी आले. हा टाका टाका, चला चला टाका टाका.
म्हणून ते म्हणत होते बाकी काय बघता तुम्ही.
हा मोठे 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 घ्या.
मोठे मोठे घ्या. चला पिशवीत दोन मासे झालेले आहेत आपले आता, मोठे मोठे
आता मोठे मोठे हा मासे बघ भेटले झाले मस्तपैकी मोठे मोठे मासे भेटले.
मस्त मोठे मोठे मिळाले. एक एक किलोचे असतील, अर्धा किलो एक किलोचे एक मासा.
अर्धा ते पाऊण किलोचा एक Chilapi असेल. चला दोन दोन पाग, एक आपला फेल गेला.
दोन तर भेटलेत. हो हा आणते बॅटरी.
हम्म
आता नेक्स्ट टाइम अजून मोठा मिळेल आपल्याला.
हम्म एक आपला पाग आहे ना तो फेल गेला आणि त्याच्यामध्ये मासा भेटलाच नाही, पण दोन पागामध्ये आपल्याला एक एक Chilapi कमी कमी पाऊण किलोचं तरी भेटलेलं आहे आपल्याला. मस्त एक Chilapi आहेत, कारण पाणी आहे ना गढूळ नदीला, त्याच्यामुळे Chilapi मिळतील आपल्याला अजून. बघूया आता पुढे आपल्याला हळूहळू आपण पुढे सरकत जाऊया. छोटा Chilapi आला आहे, तो एक छोटा तोंडाने काढायला. <laughs> पापलेट चांगला लागतो, जिवंत आहे तो. <laughs> खायला चांगला लागतो तो. तो पापलेट. सगळी पायवाट काढत आले तिकडे, रस्ता रस्ता काढत नदीच्या कडेला. <laughs> मासे पकडायची खूप हाऊस आहे म्हणून सगळी ना रस्ता काढत काढत आले बघा. <laughs> मित्रांनो एकच पाग आहे आणि त्या पाग एक पाग्यामध्ये बारा माणसं मासे पकडायला आलेत. म्हणजे विचार करा तुम्ही कसे मासे पकडतात. एकच माणूस फक्त पाण्यामध्ये जातो आणि बाकी बारा माणसं बघायला आहेत फक्त, मासे भेटतात का. हा तरी थोडा मोठा असेल मला वाटतंय, थोडा बारीक आहेत दोन्ही का.
हाताने हाताने नाही बारीक बारीक दोन्ही बारीक.
अरे आपली भरती होते ना हळूहळू, थोडे थोडे मासे वाढत चाललेत आपले.
उचला उचला
दोन मोठे आहेत आपल्याकडे. हा हा दोन, दोन्ही हातामध्ये दोन Chilapi.
हो हो पागऱ्यात आहे वाटत.
हे काय काय पकडेल. दोन्ही हातामध्ये एक हातामध्ये Chilapi, दुसऱ्या हातामध्ये Chilapi.
टाका तो पाकिट तिकडे.
वर टाका. हम्म हम्म हे काय हे दोन काढा काढा काढा.
घे रे
थैलीवाली तयारच आहे मासे घ्यायला.
मासे घ्यायला,
मासेवाली.
मासे घेण्यासाठी आम्ही तयारीत आहोतच.
तर एक
एक अजून एक आहे वाटत तिथे, इथे इथे आहे असं वाटतं मला अंदाज.
आपला टार्गेट होता ही थैली ना पूर्ण भरा भरायचा टार्गेट होता, पण हळूहळू थोडी भरत चाललेली ना,
बरं थोडे थोडे चाललेली आहे. हो हो ठीक आहे.
भरेल का नाही सांगू शकत नाही, पण हळूहळू आहे. आहे
हाय
हा
आणखी आणखी एक आहे, आणखी एक आहे. हा
आणखी नाही घ्या.
आहे.
तिसरा Chilapi. हा हाय हाय पाण्यात जाईल.
हा मोठा आहे. हे इकडं घ्या ना, मी म्हणते ना इकडं.
हा नाही निघेल निघेल तो.
हा
हम्म
काढा काढा.
इकडं बघ अजून आहे का?
नाही का
थांब नाही ए थांब नाही
नाही तिकडे नाही, तिकडे नाही, हाच आहे.
नाही संपले. हे जाईल जाईल मामा तो.
नाही जात.
नाही नाही पकडत आहे बरोबर. एक साईड
त्याच्या डोळ्याला लागलं ना.
कसं आहे डोळ्याला लागेल.
हम्म आहे थोडी साईज. पहिले भेटले मस्त होते, मोठे मोठे पिल्ले, ही छोटी छोटी पिल्ले.
मोठे मोठे होते. हे त्यांची पिल्ले आहेत छोटी छोटी पिल्ले आहेत त्यांची.
आणखी एक सापडला Chilapi.
ए, इथं ये, इथं ये तुमचे.
हा इकडे इकडे मामीने दे, मामीने ओरडे.
बापरे, इथं पाठी बघा.
मा मामीच्या हातात द्या.
ए इथं, ए इथं पाणी बघ.
मग तेव्हा हा मग खड्डा इथे.
बापरे.
हे बघा, हा बघा मोठा आहे बघा, मोठा.
मोठा मासा सापडला आहे.
हा घ्या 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 घ्या, काढा काढा काढा.
हा, तिथं पण आहे.
तो छोटा आहे, एक मोठा आहे ना.
दोन आहेत, एक छोटा आणि
थांब, त्यांना येऊ दे. हम्म पिशवी पकडा का व्यवस्थित.
जायला बाबा.
हा नाही काढतील ते बरोबर. हाय हाय हाय.
पिशवी पकड ना तू, पिशवी अशी खोलून बस पटकन, म्हणजे टाकायला.
हा बघ पटकन जाईल. करता इकडे.
थांबा थांबा, तुम्ही पकडून ठेवा, थांबा, जाईल सांग.
पिशवी पकडा का व्यवस्थित. हा व्यवस्थित. जाऊ दे.
घे खाली, असं असं ठेवा.
घे पिशवी घ्या. हा पकडा. हा पागर पडला नदी. हम्म.
हाय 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 हाय, मोठा आहे.
हाय हाय हाय.
थांब थांब
थांबा थांबा, जाईल जाईल जाईल.
बाबा, लय मोठा आहे.
मोठा आहे.
ए हे लय मोठा आहे.
<laughs> बहुत बडा मछली सपडा आहे.
हा दोघं तिथेच आहे. तुम्ही थांबा, तुम्ही हलू नका ना मग.
हलू नका, थांबा थांबा, हलू नका, थांबा. हा बघा जरा, असं वाटतं ना थोडा मोठा मासा आहे. डायरेक्ट तोंड खाली पायवर बघा. <laughs> स्टंट बाजी पाण्यामध्ये. <laughs> हा गेला गेला वाटतं, गेला.
ते आयला घालवलं वाटतं. नाही, मग काय हालत होता कसला.
हा थांबा.
हा.
पडले
<laughs> खाली डायरेक्ट मामा डायरेक्ट खाली गेला. आला बघा. ए छोटा भेटला, छोटा. हा आला. आपल्याला वाटलं मोठा मासा असेल, पण छोटे दोन दोन का तीन आहेत ना. हा दोन का तीन आहेत, तीन. चलो चलो चलो, लेके आओ लेके आओ.
नाही, मोठा होता रे.
हा होता मोठा.
होता. नव्हता.
ते पाय, ते मामाने पाय लावला असेल ना, तो हल्ला असेल पाग्यात.
नाही नाही, हात हेच असते, हल्ले
हा
पागल या
बिल्ले असते.
हम्म
मोठा नव्हता, लगेच कळतो.
लगेच कळालं असं, समजलं असं. पिशवीवाली तयारच असते, मासं दिसले की लगेच <laughs> त्याला टाकायला.
लगेचच मा- मासे घेण्यासाठी तयारीत आहे. एवढे मेहनतीने पकडले ना, परत पाण्यात नको ना जायला, खायचेत ना आपल्याला.
हम्म हम्म छोटा आहे थोडा ना.
हम्म. ए, ए, ए.
भरपूर आता Chilapi, आता तर जास्त Chilapi आलेत मित्रांनो. हे बघा, हे बघा, आला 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 आला. हा, आणले आणले, भरपूर आले Chilapi. टाका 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 इकडे. Main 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 इकडे इकडे ठेव ठेव ठेव, टाका इकडे, टाका टाका. हा, हे बघा, आता जास्त आले का सगळ्यात?
ग बाबा हे बाबा. हा
हा
आता बाकी सगळ्यात जास्त आले Chilapi. चार ते पाच आहेत, चार पाच आहेत ना?
किती आहे? नाही जास्त. इकडं पण आहे. पाच एक दोन तीन चार पाच
हा, पाच सहा.
झाले. हुर्रे!
हा, हे एवढे मासे भेटले बागेर. एकदाच काढले.
दिवाळी झालेली आहे.
आता आमची पिशवी भरणार आहे.
पिशवी तर अर्धी भरलेली आपली, आता आणखी भरेल. आहे आहे आहे, मस्त आहे.
मस्त मस्त मोठे मोठे Chilapi सापडलेले आहे.
हे तर मस्त की हम्म
डायरेक्ट फ्राय करायचे. हम्म डायरेक्ट फ्राय करून खायचे. ताजे ताजे मासे
खायला पण छान लागतात.
छान छान लागतात. <laughs> बदलापूरचे मासे,
असे उल्हास नदीचे मासे
उल्हास नदीचे मासे
पुणेकरांना मस्त खायला मिळणार.
खायला मिळणार.
मग काढतो काढतो.
अरे ते- तो एक आहे बघ,
सात
हा एक आहे बघ मोठा.
सात होता सात.
सात आहेत ना?
सात.
ए, तर बघ तिथं एक आहे.
सात
सात.
इथं
हा आणखी हा तो एक आतमध्ये, हा मोठा आहे थोडा.
हो.
हा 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 एक आहे एक
सात सात.
सात होते सात.
सात.
विकत मासे आणून खाण्यात आणि असे मासे मारून खाण्यात वेगळीच मज्जा.
हम्म जिवंत मासे खाण्यात, पकडून खाण्यात खूप मजा असते.
हा, जिवंत मासे पकडून खाण्यात. ई.
माशांना दोन डोळे आहेत.
<laughs> मग किती असतात?
<laughs>
चार.
पुण्यातल्या माशांना किती डोळे असतात?
आमच्या बदलापूरच्या उल्हास नदीला दोनच डोळे असतात माशांना.
त्यांनी बघ ना ते असं केस केलंय.
माशांना हो, मग तो काटा मारतो.
काटे कसले ते.
काटे लागतात त्याचे मग.
त्याचे वरच असे असतात ना वरच, तेच मारतात
हा तेच.
हा ते जास्त लागतात बघा ना.
ते. आणि आमच्या भाऊची कृपा आहे ही.
हम्म ताजे ताजे मासे मिळा मिळतात खायला.
त्याच्यामुळे आम्हाला हे ताजे ताजे मासे मिळ- खायला मिळतात, जिवंत मासे. आ, केवढे झाले
पाणी आणि पाण्यात पाण्यात राहतात.
आणि ते पाण्यात राहतात का?
तुमच्याकडे कशात राहतात?
आमच्याकडे
तलावात राहतात.
बाटली
हा,
आमच्याकडे असे मालाला येतात.
ते बाटली.
आमच्याकडे पाण्यात राहतात. निघाला नाही का लवकर? तो मध्ये मध्येच अडकला वाटतं ना?
मधी
हा निघला.
हम्म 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 मध्येच अडकला तो बघा.
अरे पाय उगला, पाय उगला.
नाही, मधीच आहे पर.
हा मध्येच येतो.
फार मध.
निघेल निघेल निघेल, निघाला निघाला निघाला.
निघाला निघाला निघाला. केवढे केवढी त्याच्यात.
हम्म
ई.
पडले पिशवीमध्ये मासे. बघा बघा बघा, हे बघा, अर्धी पिशवी झालेली आहे.
झाले का संपले? हा आईच्या आईला.
काय मासं संपलं का?
नाही मासे संपले पागेरातले, पागेरातले मासे संपले.
असं नाही संपलं.
मधलं.
बघा बघा बदलापूरचे मासे कसे आहेत.
शेव हा, हळू हळू
<laughs>
गोळा करा हा, म्हणजे मासा जात नाही.
आता मस्त मासे खाण्याचा आनंद घ्यायचा आहे.
मासे पकडण्याचा तर आनंद घेतोच आपण, पण अजून खाण्याचा पण आनंद घेणार आहे आपण.
घेतोच आहे, खाण्याचा पण आनंद घ्यायचा आहे.
<laughs> आणखी तीन चार भेटलेला का Chilapi बघा
वाहतं पाणी भेटतील ना.
कुठे? आणा आणा इकडे, आणा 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 आणा, टाका टाका हा शा शाबाश. ठीक आहे, पटापट पटापट.
एक दोन तीन चार पाच
चार पाच, तो एक तो एक सहा सहा, हा सहा सहा.
कुठं सासा इथं तीन आहेत.
हा काढा काढा काढा
एक तीन चार पाच
आणि हा एक सहा.
काढा काढा, एक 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 काढा.
खाली एक पिशवी धरा ना, मग मी पण टाकतो ना काढून.
ते हा
तिथं पडलाय ते उचल ना. खाली पडले तो.
येतो येतो, उचलते ते, टाक टाक त्याच्यात.
हे दोन चल.
काटे लागती.
काटे लागते ते
काटे लागतील रे.
हा, दाबून हा धर, दाबून तसं टाक.
बाबा. हम्म टाक.
एक
हे हा हे दोन मोठे आहेत थोडे.
दोन.
धर खाली.
हा हे बघा.
सोड. घे घे उचल.
हम्म
लय मोठा आहे.
ते मग कुठे एवढा मोठा आहे, ते छोटे छोटे आहेत.
उचल.
हे बाई असं पकडायचं. ऐक काटे लागतील.
आई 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 एवढं उडतं उडतं बघ, उडतं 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 ते नको ना, पकड यांना पकडू थांबा.
अय्यो टुनुक टुनुक टुनुक. मी पण मी पकडू मी पकड.
हा, पकड ना.
तिला कसला पकडता नाही.
हा पकड वा, तिला का ना पकडणार ना, ठीक आहे.
ए
ए हाताला लागल, काटे लागल निमी ऋषी.
हे चुप चुप चुप.
पिंके नाही लागत.
हा नाही विषय नाही. अरे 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 पकड पकड,
नाही लागत मग पकड.
मी पडले असते.
हा पकड.
हा हा
हा बघ
हा बघ Chilapi,
शाबाश.
Chilapi,
बदलापूरचा Chilapi.
उल्हास नदीचा Chilapi.
उड्या मारते.
ए थांब, तस थांब, तुला सोडणार नाही मी.
काटाला तर बोंबलाला का?
नाही नाही
अरे ते बघ चटा, तुला ते पण देते, त्याच्या पण टाकते नाही.
ए थांब थांब ना, कुठं पळून जातो हा काय माहिती.
थांब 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 थांब, नाटका नको ना.
पकड.
अरे ते बघ Fish पिशवी पकड ना.
पिशवी पकडा ना मग कुणीतरी. पिशवी नाही पकडत मग गेली.
हा किती झाली?
खूप झाले खूप झाले भरपूर. पाच किलो.
भरपूर दिसतात. अर्धी झाली वाटते बघा.
हो अर्धी झाली पिशवी आपली,
बाबा एवढी झाली, एवढी पिशवी म्हणजे अर्धी झाली. टार्गेट होता आपला पूर्ण पिशवी भरण्याचा, पण अर्धी पिशवी तर भरून झाली आपली.
अर्धी झाली ते पूर्ण. ठीक आहे, थोडीशीच राहिली आता.
हम्म पूर्ण झाली. चला थोडीशीच भरायची राहिली बाकी. आला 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 आणखी एक आणखी एक आणखी एक मोठा Chilapi. बऱ्याच वेळानंतर आपल्याला हा मोठा चिला भेटला बघा. आला हा पण तेवढे साईज आहे ना?
तेवढे साईज
हो ना, अर्धा पाऊन किलो जावीला आपण Chilapi. वा जवळजवळ मानतो आहे दीड तासातून आपल्याला हा मोठा Chilapi भेटलेला आहे. आहे वाटतं अजून हा बघ त्या कोपऱ्याला, तो कोप कोपऱ्या हे आण लवकर पिशवी आण, पिशवी आण.
आहे. त्या कोपऱ्यात टाकायचं आहे म्हणून म्हणलो ये पटकन, ये यज्ञा पटकन ये चल.
बघा साईज बघा, छान अशी मोठी साईज आहे चिलापीची. हम्म तेवढीच साईज आहे, सेम सेम तेवढी साईज.
एकच होता ना, एकच सापडलाय.
एक आणि आहे आहे ना अजून
एक छोटा आहे का?
कुठं तरी
खाली खाली असेल.
या बाजूला हे बघ.
अच्छा हा एक आहे, इथे पण आहे. ही मोठी साईज टाका बघू त्यात. हम्म, हम्म.
ही छोटी साईज.
ही छोटी साईज, हा ही छोटी साईज टाक, ती पिशवी टाक.
ते शूट टाकू नका म्हणते.
हे तू काढा.
थांब, टाकू नका म्हणते ते. एक मिनिट, हे ये ग बघायला पटकन.
हे किती मोठं आहे बघ. आला आला, हे बघ, हे पण मोठं आहे बघा. त्याच्यात तेवढाच
आई शपथ.
टाकला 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 काय. धरून ठेवा, धरून ठेवा.
धरून ठेवूया धरून.
हा
टोळ का काहीतरी एक आहे.
ती कुठे?
टोळ मासा वेगळा मासा आहे का?
हा ती कुठे?
हा
हा कुठे तो
बघू रे कुठला टोळ मासा भेटलाय.
हा काय हो का?
हा हा बघा, हा छो मोठा टोळ मासा, घोडा मासा बोलतो आम्ही याला,
टोळ मासा आहे.
घोडा घोडा
घोडा, आम्ही त्याला टोल मासा म्हण- म्हणतो
घोडा मासा. हा टोळ
तगडा तगडा असं पलटी
आणि आम्हाला एक
खालून जाईल
टोळ मासा.
सापडलेला आहे त्यातला.
तो, खालून जाईल तो, खाली जाईल तो.
हा छोटा पापलेट.
शेपटी आली त्याची
सौद्याचा काटा
हम्म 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 हा बघा,
तिकडून पलीकडे बघ. हा.
मी नाही पकडणार.
हा घोडा मासा वैस मास मारतो जाम.
पकडू नको बाई, चावून हम्म.
हात पकडला ना तुम्ही, थांबा, नका नका, त्याची चोच आहे ना पहिले मोडायला लागते.
हम्म.
नाही
आला धरून चल.
जरा पकड, जाईन पळून.
त्याची हे मोडा पहिले. हा बघ, हा हम्म
अयो कसलाय फाटल ना आमचा म्हणा.
अरे ये बाबा,
त्याने दात त्याने दातात पकडून ठेवला.
पाच भाग किती येते त्याला. अशा आठ,
हम्म.
अशा आठ मास दात असतात मोठे मोठे.
आकर आकर आहा.
हे बघ.
हा. अरे बापरे,
ते अडकले तो त्याच्यात. हा टोल मासा. तर मित्रांनो जवळजवळ आपण दोन तास झाले नदीवर मासे पकडतोय, उल्हास नदीवर, आणि जास्त करून Chilapi मासे जास्त भेटलेले आहेत. नदी उल्हास नदीमध्ये भरपूर मासे आहेत, पण जास्त करून चिलापीच मासे आहेत. हे बघा सगळे इथे Chilapi मासे काढून ठेवलेले आहेत. तीन तर मोठ्या प्रकारची साईज आहे आणि काही काही छोटे छोटे मासे आहेत बघा. ही आमची पूर्ण फॅमिली आणि यांनी गणेश आमच्या मेवणे विशालीचे भाऊ, त्यांनी सगळे मासे पकडले आहेत नदीचे. हा एक टोल मासा, घोडा मासा बोलतोय आम्ही. तुमच्याकडे वेगळा मासा बोलत असेल त्याला कदाचित कमेंट करून मला नक्कीच सांगा हा मासा का कोणता मासा आहे तो. आणि ही आमची पूर्ण फॅमिली मासे पकड झालेले, खूप मो मजा केलेली आम्ही, आहे ना. हा वाकट हा मासे पकडण्याचा एन्जॉय केलाय, पण आता आता खाण्याचा एन्जॉय करायचंय <laughs> सगळ्यांना.
खूप एन्जॉय केलं त्यांनी.
हा बघा पूर्ण मासे पकडलेत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care, bye bye.